मला उगाच सरकार 1,500 रुपये नाही देत, आज मला कळालं. हा, उगाच तुम्हाला लाडकी बहीण करून नाही घेतला. तुम्ही चांगले आहेत म्हणूनच तुम्हाला पैसे देत आहेत सरकार. हा हा, बंद झाले, कधी बंद झाले? असू द्या भाऊ, जाऊ द्या, मला तिकडे नाही जायचं भाऊ, आजच गोळ आहे. हा, असू द्या, कोणी का ना पुन्हा आक्षेप घेतला गड्या. हा, असू द्या. मग महाराज बर का, लाडकी बहीण इकडे बघा, इकडे बघा. हा, आणि मग तुकाराम महाराज असं भजन असायचं जुन्या काळात, होतं का नाही? जुन्या काळात आहे ना अजून एक परंपरा असायची. आपण धान्य करायचो शेतामध्ये, एक गोल रिंगण आखायचो, त्यावर पाणी टाकायचो आणि त्यावर ती बैल फिरवायचो. ती बैल फिरवली का ती जागा आपण शेणानं सारवून घ्यायचो. त्या जागेला काय म्हणायचो आपण? खळ. खळ. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? खळच म्हणतात, बरोबर आहे. आता तुमच्या नातवंडांना विचारा बरं खळ, ती म्हणती what is this bye खळ. नाही कळणार त्यांना खळ. ही आई बर का, या जे आई मोठी गंमत आहे, ही तुमची शेवटची पिढी बर का. तुम्हाला कळतंय खळ काय, पण इथून पुढे हे शब्द राहिले, ही तुमची शेवटची पिढी. जुनं ते जुनं ते सोनं. हे आई, तुम्हाला तुमचा बालपणीचा काळ आठवतो? तुमच्या काळातल्या कविता सुद्धा किती गोड होत्या, किती गोड होत्या ना. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. होत्या का नाही त्या कविता? आता नाही राहिल्या विकू कविता, आता नाही राहिल्या कविता विकू. आता मी त्या दिवशी कविता ऐकली, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी माझ्या पप्पाची. बर ती जाऊ द्या, अजून एक कविता, गेले बाई उसाच्या मळ्यात, आणल्या बाई पाकोळ्या धरून, दिल्या बाई नवऱ्याला तळून. तुमचं बी पाटे की, दिल्या बाई नवऱ्याला तळून, नवऱ्याने घेतल्या, नवऱ्याने घेतल्या गिळून, नवरा गेला पळून आणि आणला बाई दुसरा. या कविता आल्या आणि कशी तुमची पोरं सुधारतील? तुम्हाला वाटतं आमची पोरं लय सुधारावी. अरे त्याकरता कविता चांगल्या असाव्या लागतात. काय म्हणतोय मी, पटतंय का? पटतंय का? कविता चांगल्या असल्या पाहिजे. कशा? गिरी शिखरी किरीटा परी लाली भगवा ध्वजा, लाली भगवा ध्वजा, उगवला तारा शिवाजी राजा, उगवला तारा शिवाजी राजा, उगवला तारा शिवाजी राजा.
युगायुगांचा गणसंसार, यवन जाती करी सरदार. मराठा बैल होई पूर्ण. छातले तुझ्या बुर्जा, छातले तुझ्या बुर्जा. उगवला तारा, गर्जा शिवाजी राजा,
उगवला तारा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा गर्जा शिवाजी राजा,
गर्जा शिवाजी राजा,
गर्जा शिवाजी राजा,
गर्जा शिवाजी राजा. हे जुना काळ.